छत्रपती संभाजीनगर, दिनांक 26. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या शताब्दी वर्षाच्या प्रारंभानिमित्त पक्षाच्या खोकडपुरा कार्यालयात डॉक्टर भालचंद्र कानगो यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी शहर सचिव तथा राज्य कार्यकारिणी सदस्य कॉम्रेड अभय टाकसाळ यांनी प्रास्ताविक केली.
संध्याकाळी सिडको येथील कॉ. व्ही. डी. देशपांडे स्मारक सभागृहाच्या पटांगणात स्नेहमेळावा व स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. स्नेहमेळाव्यास सुमारे 250 जणांनी हजेरी लावून चांगला प्रतिसाद दिला. प्रसिद्ध साहित्यिक डॉ. वासुदेव मुलाटे, साहित्यिक प्राचार्य डॉ. संजय मून, पत्रकार व लेखक जयदेव डोळे, मान्यवर मंडळी भापकला शुभेच्छा देण्यासाठी सहभागी झाली होती. राम मोहिते यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. आजपासून शताब्दी वर्ष सुरू होत असून वर्षभर विविध कार्यक्रमांचे आयोजन देशात, राज्यात व औरंगाबाद येथे आयोजित करण्यात आल्याचे ते यावेळी म्हणाले.